नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी मनोज इंगळे, तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. नैसर्गिक आपत्ती जसे की अतिवृष्टी, गारपीट, दुष्काळ यामध्ये शेती पिकाचं जे नुकसान झालेलं आहे यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करणं बंधनकारक होतं. ई के वाय सी पूर्ण केल्यानंतर शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे पैसे वर्ग केले जातात, ट्रान्सफर केले जातात. आता हे अनुदान काही शेतकऱ्यांना आलं असेल, काही शेतकऱ्यांना आलेलं नसेल, तर ते का आलं नाही, त्याचं कारण काय, किंवा एखाद्या शेतकऱ्याला ते अनुदान आलेलं पण असेल पण ते कोणत्या बँकमध्ये आलेलं आहे आणि कधी आलेलं आहे हे त्यांना समजत नसेल, तर त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो, कारण तुमच्या एक लाईकमुळं आम्हाला नवनवीन असे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते. तर हे स्टेटस कसं चेक करायचं तुमच्या मोबाईलवरती तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. चला तर बघूया.
त्यासाठी तुम्हाला गुगलमध्ये जाऊन आपल्याला नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीच्या अनुदानाचे पेमेंट स्टेटस चेक करायचे म्हणून आपल्याला एम एच म्हणजेच Maharashtra disaster management check your payment status असं टाकून सर्च करायचे. आता मी टाकून घेतो. हे टाकून घेतल्याच्या नंतर सर्च करायचे. सर्च केल्याच्या नंतर पंचनामा पेमेंट डिस्बर्समेंट म्हणजेच पंचनामा केलेल्या पेमेंटचे वितरण, ते तिथे तुम्हाला चेक your payment status असं दिसेल, त्यावरती क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या पुढं असा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला चेक your payment status, त्याखाली please enter your V K number. V K number म्हणजे मित्रांनो विशिष्ट क्रमांक. जेव्हा तुम्ही ई के वाय सी केलेली त्या के ई के वाय सी केलेल्या पावतीवरती तुम्हाला हा नंबर मिळेल. तो नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे किंवा तुमच्या गावच्या तलाठ्याकडे सुद्धा तुम्हाला हा नंबर मिळू शकेल. तो नंबर आपल्याला इथं टाकून आपल्याला सर्च करायचा आहे. सर्च किंवा सबमिट केल्याच्या नंतर आपल्या पुढं पूर्ण माहिती ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला आपला विशिष्ट क्रमांक म्हणजे V K number, account number म्हणजे कोणत्या बँकेमध्ये तुमचे पैसे जमा झालेले आहेत किंवा होणार आहेत त्या बँकेचा अकाउंट नंबर, खाली तुम्हाला डेट दिसेल, डेटच्या नंतर तुम्हाला बँकेचं नाव दिसेल, त्यानंतर तुम्हाला तुमच्या अनुदानाची रक्कम दिसेल आणि खाली रिमार्कमध्ये तुमच्या अनुदान जमा झालं नाही झालं नाही झालं तर कोणत्या कारणामुळं नाही झालं त्याचं तुम्हाला तिथं दिसलेलं आहे. आता इथं Aadhaar mapping does not exist म्हणजे इथं तुमचा आधार क्रमांक अस्तित्वात नाही असं सांगत असल्यामुळं यांचं पेमेंट झालेलं नाही. खाली ते पेमेंट स्टेटसमध्ये फेल असं दाखवत आहे. आता या शेतकऱ्याने आधार व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर या शेतकऱ्याला त्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये दहा हजार पाचशे रुपये इतका अनुदान जमा होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.